नमस्कार, नाव कसं आपलं?
नमस्कार. विनायक अनिल मगदूम,
विनायक अनिल मगदूम, आळते, जिल्हा कोल्हापूर.
राहणार आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
ओके. आता हे सध्या लावण आहे का खोडवा आहे?
हे लावण आहे.
लावण आहे. किती महिन्याची लावण आहे?
1 मार्चला लावण केल्या.
1 मार्चला लावण केल्याचा, म्हणजे आता जवळपास 3.25 महिन्याचा प्लॉट आहे.
हा 3.25 महिन्याचा प्लॉट आहे.
ओके. तर ह्या कंपनीचे औषध वापरण्याच्या अगोदर काय प्लॉटची कंडिशन होती जरा तुम्ही सांगू शकता?
एक सोडी ऊस होता, मग तो फुटवे काय नव्हते, फुटवे यायला वेळ लागत होता, फुटवेच काय नव्हते.
हां, बर बर,
त्यानंतर मग आम्ही असं मोबाईलवर बघून तुमचा कॉन्टॅक्ट करून मग तुम्ही त्यांना बोलवून मग तुम्ही नंतर औषध घेतलं आम्ही तुमच्याकडून.
हां हां हां, ओके, अच्छा, बर बर बर.
त्यानंतर रिझल्ट चांगला आहे.
मला एक सांगा, ज्यावेळी आता तुम्ही औषध आमची घेतले जा त्यावेळी पहिल्यांदा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की बायोवरदान आपलं जे कल्चर आहे ते कल्चर तुम्ही यूज करा. मग कल्चर वापरल्यानंतर काय तुम्हाला जाणवलं किंवा काय रिझल्ट यायला चालू झाला?
कल्चर वापरल्यानंतर काय झालं, माती महत्वाची पहिला भुसभुशीत झाली, पूर्ण माती आता भुसभुशीत आहे.
बर, अच्छा,
हां, त्यानंतर <clears throat> विषय म्हणजे ते कल्चरनं प्रॉब्लेम कसं होता, आपलं तणकाड थोडं बहुत होतं, पण कल्चरनं ग्रोथ फुल धरले, ऊस पण धरला आणि एक तणकाड पण फुल धरलं.
हां हां, फुलं धरली. अच्छा, ओके ओके ओके.
हां, तणकाड पण फुल फुल रिझल्ट चांगले आहेत, बेस्ट म्हणजे एकदम रिझल्ट चांगले आहेत.
म्हणजे उसाबरोबर तणकाट पण फुल आलं. अच्छा अच्छा, okay okay okay
आणि त्यानंतर ग्रोथ पण उसाला झाले, फुटवे पण फास्ट निघले.
okay. Culture,
A3, AB3 आणि काय म्हणजे 3 प्रकारचे औषध आहेत ते.
हां, ओके ओके,
मग त्यामध्ये प्रत्येक टायमाला म्हणजे 5-5 लिटर पाणी घेऊन आम्ही पेशे पेशे पहिला ते मिक्स करून घेतले.
हां हां, ओके, हां, अच्छा, ओके,
म्हणजे एक 5 किलो गूळ टाकून रात्रभर भिजत ठेवलं. म्हणजे संध्याकाळी एक 4 5-4च्या दरम्यान ते एका 200 लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवलं.
हां हां हां, अच्छा, दुसऱ्या सगळ्यांना बर, ओके,
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आळवणी केली. दुसरा डोस म्हणजे एक फवारणी होती, वरदान प्लस आणि बायो वरदान एक्स्ट्रा ही फवारणी केली.
एक्स्ट्रा, हां, अच्छा,
फवारणी केल्यानंतर मग ते फुटवे जसे होते तसं मग ते ग्रोथ धरा चालू झालं.
हां, अच्छा, ओके,
प्लॉट असं भरवून असं एकदम पाणी रुंद आणि उंची पण वाढली.
हां, ओके. म्हणजे पानाची साईज वगैरे, पानाची साईज वाढली, काळोखी वगैरे जबरदस्त आहे.
काळोख एक बेस्ट आहे एकदम.
Okay okay okay. त्यानंतर ना आपला जो स्प्रे वगैरे आहे तो तुम्ही घेतला सा?
हा घेतला की
ओके. स्प्रे घेतल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला?
पेर ऊसच एकदम फास्ट आणि पेर पण एकदम मोठी झाली आहेत.
अच्छा,
हळूहळू आता पेर पण आता जवळजवळ 3.25 महिन्याचा प्लॉट आहे.
बर बर बर,
आता ह्याच्या खाली नाही म्हणजे 3 कांडे ऊस आहे आणि आता एक 3 कांडे म्हणजे टोटल 6 कांडे ऊस आहे.
बरोबर बरोबर, 6 कांड्या.
ह्या खाली 3 कांडे आहेत, 1 2 इथे एक आहे 3 तिसरी, ह्याच्या खाली अजून कांडे आहेत.
ओके, अच्छा,
आणि कसं जे फुटवे जे पहिला नव्हते ते आता अजून पण फुटवे यायला चालू झाले इथे आहेत.
ओके ओके ओके, हां, ओके,
आणि जे फुटवे आता बघा ते फुटवे यायला चालू झाले एक एक एक.
अच्छा,
हां,
ओके ओके ओके. मग तर ट्रीटमेंट जे आपली तुम्ही दिले सा, टोटल किती दिवसाचा प्लॉट आहे आपल्या ट्रीटमेंट दिल्यापासून?
पहिली तुम्ही औषध दिल्यानंतर मी 8 तारखेला अळवणी केली, 8 जूनला.
8 जूनला आळवणी केलं तुम्ही? 8 जूनला.
हां,
जवळपास आज बघायला गेलं तर 20 जुलै आहे, म्हणजे जवळपास 60-65 म्हणजे 40-42 दिवसाचा प्लॉट आहे.
जुलै 40, हां 40 दिवसाचा प्लॉट आहे.
म्हणजे 42 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि 42 दिवसामध्ये जर बघायला गेलं तर खूप छान रिझल्ट आला आहे. मला एक सांगा, तुम्ही आपल्या प्लॉटबद्दल समाधानी आहात का?
हे बेस्ट आहे एकदम, समाधान आहे.
आहे ना समाधानी? काय तुम्ही इथल्या क्षेत्रात तुम्ही काय संदेश देऊ शकता?
औषध चांगलं आहे, एक नंबर आहे, वापर तर एकदम खात्रीशीर आहे, वापरू शकतो.
बरं, ओके ओके ओके, ठीक आहे. ओके सर, धन्यवाद.